भांडे असे लावून घेतलेले आहेत. थोडा पसारा लावलाय, थोडासा लावायचा बाकी आहे आणि थोडासा लावायचा आहे थोड्या नंतर. <laughs> आणि त्याच्यानंतर हे सगळं आवरून झालेलं आहे इकडलं थोडंसं. आणि इकडे जे आहे ते पोटमाळा आहे, त्याच्यावरती पण अजून बरंचसं सामान ठेवलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, इथं पण अजून खूप सारं अरेंजमेंट आहे बाकी. आणि इकडं बघू शकता तुम्ही, हे सगळं वरती पोटमाळ्यावरती छोटी मोठी भांडी वगैरे ठेवून टाकलेले आहेत ते बॉक्समध्ये वगैरे, मिक्सर वगैरे. आणि ही मांडणी वगैरे, कडाप्याची मांडणी, ही रेडीमेड मांडणी आहे. आणि त्याच्या बाजूला हे बेसिन वगैरे, हे लागणाऱ्या वस्तू वगैरे, पाणी आल्यावरती जे लागतं ते ठेवलेलं आहे इथे. पाणी गाळण्याची गाळणी वगैरे, पाणी गाळण्यासाठी वगैरे. आणि त्याच्या बाजूलाच ही खिडकी आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि छान ऊन वगैरे येतं यामधून. आणि इकडं जे आहे ते कडापा आहे किचन ओट्याच्या खाली. आणि इकडे एका साईडला जे आहे ते आपले मसाले वगैरे ठेवलेले आहेत, छोटे मोठे सगळे मसाले. त्याच्यानंतर इथं साखर आणि चहापत्तीसाठी 2 डबे ठेवलेले आहेत. कधी अचानक पाहुणे वगैरे आले नाही, गडबडीत कुठं सापडत नाही म्हणून इथं जवळच ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर इकडं गॅस वगैरे ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथं फ्रीज आहे. आणि इकडे वॉशरूम आहे, अटॅच वॉशरूम आहे. त्याच्यानंतर इकडे हॉल आहे. आणि हे बेडरूम, सॉरी हॉल. <laughs> हे बघू शकता तुम्ही, मस्त कपाट वगैरे. तेवढं कपाट लावता का ब्रदर? कपाटे वगैरे ठेवलेले आहेत. इकडे छोट्या मोठ्या वस्तू आहेत. हे मेन हॉलची एंट्री आहे घराची. <laughs> एंट्रीला दादा आलाय.
तसंच टाका एंट्रीला दादा आलाय म्हणलेलं तुम्ही.
हा, तसंच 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 टाकणार.
अजून एक
इकडं <laughs> आणि इकडं हे बघा ना किती छान चमकतंय हे बघा व्हिडिओमध्ये.
सोफा ना.
हा. मग काय. आणि इकडे हे सगळ्या छोट्या मोठ्या वस्तू, इथं पडदा ठेवलेला आहे आणि हे कॅलेंडर वगैरे लावलेलं आहे इकडे. आणि हे बघा दादा सोबत थोड्या गमती जमती. <laughs> दादाने बघा एकाच हाताला ग्लोव्ज घातले, काय म्हणतात तो त्याला?
ग्लोव्ह आहे हे, उन्हापासून हात काळे नाही पडावा म्हणून.
एकाच हाताला होय.
एक शोधतोय अजून सापडत.
<laughs> हॅलो, कसे आहात तुम्ही सर्व? तर मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर तुम्ही माझ्या चांगल्या व्हिडिओला चांगलं सपोर्ट करताय, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं मी आभार मानते. Thank you so much की तुम्ही खूप सपोर्ट करताय, सगळे व्हिडिओ बघताय, सबस्क्राईब करताय, लाईक करताय, शेअर करताय. तर आज मी तुम्हाला दाखवत आहे आम्ही कसं घराची अरेंजमेंट केलेली आहे. तर वळूयात आता व्हिडिओकडे. ठेवलेले आहेत आणि हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर ही खिडकी वगैरे आहे इथे मस्त. बेड वगैरे आवरून ठेवलेलं आहे, इथं कपाट वगैरे ठेवलेलं आहे. आणि इथं छोटासा एक आरसा ठेवलेला आहे. आणि ही आहे ती गॅलरी, इकडे कपडे वगैरे वाळायला घातलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही बाहेरचं वातावरण. चौथ्या मजल्यावरती आहे आमचा फ्लॅट, बघू शकता तुम्ही. हॉल पण दाखवला असता, पण हॉलमध्ये सगळे बसलेले आहेत पाहुणे मंडळी. <laughs> पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
मला बी.